जहां नहीं चैना वहां नहीं रहना असं म्हणत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री छगन भुजबळ यांनी मनातील खदखद काही दिवसांपूर्वी व्यक्त केली होती. गेल्या काही दिवसांपासून महायुती सरकारमध्ये नाराजी नाट्य पाहायला मिळतंय. मंत्रिमंडळ विस्तारात स्थान न मिळाल्याने छगन भुजबळ यांनी जाहीरपणे नाराजी व्यक्त केली होती. त्यानंतर त्यांनी वेगळे होण्याचेही संकेत दिले होते. एवढंच नाही तर भुजबळ दादांना सोडणार आणि भाजपमध्ये जाणार अशा देखील चर्चा माध्यमांमध्ये होत होत्या. अर्थात त्या चर्चा होणं स्वाभाविकच होतं, कारण भुजबळ अजितदादांच्या बैठकीला उपस्थित न राहिल्याने भुजबळ दादांवर नाराज आहेत हे स्पष्टपणे दिसतच होतं. पण या नाराजीनं वेगळं वळण तर तेव्हा घेतलं जेव्हा भुजबळ फडणवीसांना भेटायला गेले, अमित शहा यांच्या सभेला गेले. बरं, फक्त उपस्थित होणं असं नाही, अमित शहा यांच्या खुर्चीला खुर्ची लावून बसले, शिवाय त्यांच्यासोबत चर्चा पण केली. एकंदरीतच भुजबळांच्या या वागण्यानं ते भाजपमध्ये प्रवेश करणार अशी ऑलमोस्ट सगळीकडेच चर्चा सुरू होती. भुजबळ नाराज असताना देखील त्यांना अजितदादांकडून सांत्वन देखील करण्यात आलं नाही की त्यांची समजूत काढण्यात आली नाही. पण त्यानंतरच भुजबळांच्या मनात नेमकं काय चाललंय आणि ते नेमकं आता काय निर्णय घेणार हे काहीही स्पष्ट होत नव्हतं. आता मात्र या प्रकरणाला वेगळंच वळण आलंय. उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी छगन भुजबळांना फोन केल्याची माहिती समोर आली आहे. अजितदादांनी फोन करून दिलगिरी व्यक्त केली, पण एवढ्या दिवस नाराज असलेल्या भुजबळांना आत्ताच फोन का आला असेल आणि एवढ्या उघड उघड भुजबळांनी अजितदादांबद्दल नाराजी व्यक्त केली होती, तर मग भुजबळ यांची नाराजी एका फोनमध्ये दूर झाली आहे का, की यामध्ये पडद्यामागे काही वेगळीच डाळ शिजत होती? जाणून घेऊयात या आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ हे आपल्याच पक्षाच्या नेत्यांवर नाराज होते. विशेषतः उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यावर ते उघडपणे टीका करत होते. राष्ट्रवादीचे फायरब्रँड नेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या छगन भुजबळ यांची नाराजी अनेकदा व्यक्त होतच राहिली. एवढंच नाही तर त्याच गतीनं भाजपबरोबर त्यांची जवळीक वाढल्याचं अनेकदा दिसलं. दोन ते तीन दिवसांपूर्वीच छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर पुन्हा भेट घेतली, तर नाशिकमध्ये त्यांच्या समर्थकांच्या होर्डिंगवर ajit pawar आणि घड्याळाच्या चिन्हाऐवजी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांचे फोटो लावलेले दिसले. त्यामुळे राष्ट्रवादी आणि छगन भुजबळ यांच्यामधील अंतर आणखीनच वाढल्याच्या चर्चा पुन्हा सोशल मीडियावर जोर धरू लागल्या होत्या. नाराजीनंतर राष्ट्रवादीपासून अंतर ठेवलेले छगन भुजबळ गेल्या काही दिवसात भाजपच्या जवळ जात असल्याचं दिसतंय. मात्र ajit pawar यांचा छगन भुजबळ यांना दिलगिरीचा फोन गेला आणि अजितदादा छगन भुजबळ यांच्या पॅचअपच्या चर्चांना उधाण आलं. आतापर्यंत प्रफुल्ल पटेल आणि सुनील तटकरे यांच्यामार्फतच छगन भुजबळ यांच्याशी संपर्क साधला जात होता. अनेक वेळा छगन भुजबळ यांनी ajit pawar यांच्यावर बोलण्यास टाळाटाळ केली होती. शिर्डीतल्या राज्यव्यापी शिबिरातही काही तासांसाठी हजेरी लावत छगन भुजबळ यांनी आपण नाराज असल्याचं पुन्हा संकेत दिले होते. पण आता चार दिवसांपूर्वी ajit pawar यांचा दिलगिरी व्यक्त करत फोन आल्याचं छगन भुजबळ यांनी सांगितलं आणि तेव्हापासूनच ajit pawar आणि छगन भुजबळ यांच्या पॅचअपची चर्चा सुरू झाली आहे.
ajit pawar यांच्या या दिलगिरीच्या फोन नंतर आता chhagan bhujbal यांची नाराजी दूर होते का आणि chhagan bhujbal राष्ट्रवादीत सक्रिय होतात का याची उत्सुकता राष्ट्रवादीच्या राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. भुजबळ म्हणतात, मला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शिर्डीच्या अधिवेशनाला यावं हे सांगण्यासाठी पक्षाचे कार्यकारी अध्यक्ष प्रफुल्ल पटेल, खासदार सुनील तटकरे यांचा फोन आला होता. तसेच चार दिवसांपूर्वी मला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचा सुद्धा फोन आला होता. मी फार उशिरा फोन करतोय त्याबद्दल दिलगिरी आहे, आपण एकदा बसून बोलूया असंही ajit pawar यांनी सांगितलंय असं भुजबळ म्हणाले. त्यावर मी त्यांना ठीक आहे, जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा आपण चर्चा करू असं भुजबळ यांनी अजितदादांना म्हटल्याचं भुजबळ यांनी स्पष्ट केलं. पण नाराजी कमी झाली आहे का याबाबत मात्र chhagan bhujbal यांनी मिश्किल उत्तर दिलं, आता थर्मामीटर लावून बघतो आणि तुम्हाला सांगतो की नाराजी एवढे टक्के वाढली आणि एवढे टक्के कमी झाली आहे असं भुजबळ यांनी म्हटलंय. राष्ट्रवादीच्या आमदारांची बैठक होती, त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे माझं काम होतं, त्यामुळे मी सागर बंगल्यावर मुख्यमंत्र्यांकडे गेलो होतो. ते काम मुख्यमंत्र्यांचं होतं, त्यात उपमुख्यमंत्रीही काहीही करू शकत नव्हते, त्यामुळे मी फडणवीसांकडे भेटायला गेलो असंही chhagan bhujbal यांनी स्पष्ट केलंय. मंत्रिमंडळात संधी न मिळाल्याने chhagan bhujbal हे नागपूरचे हिवाळी अधिवेशन सोडून तातडीने नाशिकला गेले होते. त्या ठिकाणी त्यांनी ओबीसी नेत्यांची भेट घेतली होती, तसंच कार्यकर्त्यांचा मेळावाही घेतला होता. मध्यंतरी त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली होती, पण त्यांनी ajit pawar यांना भेटायचं मात्र टाळलं होतं. यावरूनच राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून भुजबळ यांची मनधरणी करण्याचे प्रयत्न हे सुरूच होते. प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांच्या माध्यमातून chhagan bhujbal यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न राष्ट्रवादीकडून सुरू होता. त्यातूनच भुजबळ यांनी शिर्डीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या अधिवेशनाला हजेरी लावली होती. मात्र हे जरी सगळं असं असलं तरी त्यांच्या ताज्या विधानावरून त्यांची संपूर्ण नाराजी दूर झाली का नाही हे तर स्पष्ट होऊ शकलं नाहीये. पण हे सगळं प्रकरण माध्यमांसमोर जरी असं येत असेल तरी त्याच्या दुसऱ्या बाजूकडे पण दुर्लक्ष करून आपल्याला चालणार नाही. काही दिवसांपूर्वीच भुजबळांनी अजितदादांविषयी जोरदार नाराजी व्यक्त केली होती. भुजबळांचं असं म्हणणं होतं की त्यांना काही मुद्द्यांवर अजितदादांचा पाठिंबा मिळालेला नाहीये आणि आता त्याच दरम्यान अचानक अजितदादांचा फोन भुजबळांना येणं, अजितदादांनी दिलगिरी व्यक्त करणं इथपर्यंत ठीक आहे, पण हे सर्व काही भुजबळांनी चार दिवसांनंतर सांगितलं आणि हाच मुद्दा विचार करण्यासारखा आहे. अजितदादांचा फोन आणि त्यातून भुजबळांना दिलगिरी, पण यामध्ये असं काहीतरी घडलंय का की जे आपण अजिबात गृहीत धरलेलंच नव्हतं? काहींना असं वाटतंय की भुजबळ नाराज असणं हा फक्त राजकीय ड्रामा आहे, तर एक साधं नाटक आहे, पण खरं तर यामागे काहीतरी वेगळंच असू शकतं. यात एक गोष्ट जी आपण कधीही नाकारू शकत नाही ती म्हणजे अजितदादा आणि भुजबळ दोघेही महाराष्ट्राच्या राजकारणातील मोठे राजकारणी. त्यांच्या आपसातील नातं आणि त्यांची गुपितं असलेल्या निर्णयांमधून कधी कधी राजकारणी डावपेच देखील बनवले जातात, आपल्या विरोधकांसाठी एक मोठं शहमात ते देऊ शकतात. या सगळ्या गोष्टीला जरा वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिलं आणि थोडा विचार केला तर हा एक साधा अपोलॉजी फोन येणं, नाराजी दूर होणं किंवा याबद्दल चर्चा करणं यामधून काहीही स्पष्टपणे साध्य होत नाहीये. यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला काय वाटतं की हा एक साधा राजकीय तणाव आहे का किंवा अजून काही वेगळं मोठं पडद्यामागं घडतंय? तुमचे मत आणि अंदाज कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.